श्री स्वामी समर्थ. प्रत्येक गृहिणींसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर 1, चहा घेण्यापूर्वी जर आपण 2 घोट पाणी प्याले तर यामुळे तोंडातील लाळ पाण्यामध्ये मिसळून आपल्या पोटामध्ये जाते. या लाळेमुळे लिव्हरमधील असे काही घटक ॲक्टिव्ह होतात, जेणेकरून मग चहा प्यायला तरी ॲसिडिटी वाढत नाही. तर तुम्हाला पण ॲसिडिटीची समस्या असेल तर तुम्ही ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टीप नंबर 2, राजमा आणि उडीद डाळीचा पदार्थ बनविण्यासाठी पाण्यात उकळताना मीठ घालू नये, तर ते त्वरित शिजेल. डाळ राजमा पूर्ण शिजल्यानंतरच मगच त्यामध्ये मीठ घालावे. उपयुक्त टीप आवडत असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर 3, आयुर्वेदात कारल्याचं वर्णन रक्तशुद्ध करणारे म्हणून केले आहे. हे रक्तातील घाण आणि हानिकारक गोष्टी काढून टाकण्याचे काम करते. यामुळे त्वचा चमकू लागते. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर 4, जर तुम्हीसुद्धा वजन कमी करण्यासाठी म्हणजेच लठ्ठपणा कमी करण्याच्या प्रयत्नात असाल तर तुम्हीसुद्धा ज्वारी किंवा बाजरीची भाकरी तुमच्या आहारामध्ये खाऊ शकता. या भाकरी गव्हाच्या चपातीपेक्षा खूपच हेल्दी असतात, जास्त पोषक तत्व आणि कार्बोहायड्रेट कमी असतात. तर तुम्हाला पण लठ्ठपणा कमी करायचा असेल तर तुम्ही ही टीप फॉलो करू शकता. टीप नंबर 5, आयुर्वेदात शेवग्याचे झाड 300हून अधिक रोग बरे करू शकते, म्हणून आयुर्वेदात शेवग्याला अमृत असं म्हटलेलं आहे. शेवगा लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन, मिनरल्स आणि प्रोटीन्स मुबलक प्रमाणात आढळतात. शेवग्याच्या शेंगा खाल्ल्यानं रक्ताचं प्रमाण वाढते. हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर ती देखील भरून निघते. साधी सोपी पण निरोगी आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाची व प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 6, तांबे, पितळ किंवा काशाच्या भांड्यात तूप, तेल, लोणी, रसदार भाज्या कधीही अजिबात ठेवू नये. त्या विषारी घटक तयार होतात. अशा भांड्यामध्ये जास्त वेळ ठेवलेले पदार्थ खराब देखील लवकर होतात. प्रत्येक महिलेच्या कामी येईल अशी महत्त्वाची टीप नंबर 7, सूर्यप्रकाशामुळे चेहऱ्यावरचा रंग काळा झाला असेल म्हणजेच काळवंडला असेल तर थोडासा द्राक्षाचा रस चेहऱ्यावर लावा आणि रस सुकल्यावर चेहरा स्वच्छ पाण्याने धुवा. यामुळे चेहरा एकदम स्वच्छ तेजदार होईल. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 8, जास्त मिरचीचे मसाले वापरल्यामुळे व्यक्तीचे आयुष्मान कमी होते आणि ज्यांना मूळव्याधीची समस्या आहे त्यांनी मिरची मसाले अजिबात खाऊ नये. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. प्रत्येकाच्या कामी येईल अशी महत्त्वाची टीप नंबर 9, केस सिल्की आणि शायनी बनविण्यासाठी केळी आणि बदाम तेलाचा मास्क तयार करा आणि या मास्क केसांना लावून 20 मिनिटांपर्यंत केस धुवा. यामुळे केस छान सिल्की आणि शायनी होतात. टीप नंबर 10, जर तुम्हालाही दीर्घायुषी व्हावे असे वाटत असेल तर तुमचा आहार अर्धा करा, पाणी दुप्पट करा आणि व्यायाम तिप्पट करा आणि हसणे चौपट करा. उपयुक्त टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक व शेअर नक्की करा. टीप नंबर 11, रोज रात्री नाभीमध्ये तेल टाकल्याने मेंदूला जलद काम करण्यास मदत मिळते, तसेच आरोग्य देखील यामुळे सुधारते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 12, घरात झुरळ झाली असतील तर यासाठी काय करावे? तर यासाठी बेकिंग पावडरमध्ये थोडंसं तिखट टाका आणि हे मिश्रण झुरळ येतात त्या ठिकाणी टाका. यामुळे झुरळ घरातून बाहेर पळून जातील. तर झुरळ पळवून लावण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. टीप नंबर 13, जे लोक दुधी भोपळ्याचे सेवन अधिक प्रमाणात करतात त्यांना रक्ताची कमतरता कधीच भासत नाही. टीप नंबर 14, कांदा खाणाऱ्याचे कधीही पोट खराब होत नाही. कांदा हा पचनशक्तीसाठी अतिशय चांगला असतो. अत्यंत कामी येईल अशी टीप नंबर 15, जास्त प्रमाणामध्ये खोकला येत असेल किंवा खोकल्याचा त्रास मोठ्या प्रमाणातच जाणवत असेल तर अडुळशाचे पिकलेले एक पान आणि 2 काळी मिरी एकत्र घेऊन एका ग्लासभर पाण्यात त्याचा काढा बनवा व 3 ते 4 दिवस हा काढा सकाळ व संध्याकाळ नियमितपणे पिल्याने कितीही जुनाट खोकला असला तरी तो कमी होतो. तर खोकला जाण्यासाठी किंवा खोकला घालवण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स ट्राय करून बघा.
टीप नंबर 16, मोसंबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. यामुळे मोसंबीचा रस पिल्याने त्वचा चांगली होते. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 17, नेहमी ताजे पाणी प्यावे. विहिरीचे पाणी फार चांगले. बाटली बंद फ्रीजमधले पाणी कधीही पिऊ नये, यामुळे आपल्या शरीरास त्रास होतो. निरोगी शरीर राहण्यासाठी अतिशय महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 18, मीठ आणि साखरेचे सेवन मर्यादित असावे, कारण यामुळे हृदयाचा धोका वाढू शकतो. टीप नंबर 19, लिंबाचा रस मिसळून रोज हात आणि पायावर लावल्याने त्वचा हळूहळू गोरी होऊ लागते. टीप नंबर 20, सकाळी जास्त जेवण करा, दुपारी कमी खावे आणि रात्री खूप कमी जेवण किंवा हलके जेवण करा. असे केल्याने तुमचे आरोग्य एकदम चांगले राहील. तर निरोगी शरीर राहण्यासाठी व कोणताही आजार होऊ नये यासाठी तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ही टीप फॉलो करू शकता. टीप नंबर 21, जाड स्त्रियांच्या नाभीत लिंबाचा रस घातल्याने त्यांचे वजन झटपट कमी होते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 22, गहू दळायला देताना त्यात एक चमचाभर मेथीदाणे आणि अळशीच्या बिया भाजून टाकाव्यात. यामुळे हाडाचे दुखणे, मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल यासारख्या आजारामध्ये मदत होते. निरोगी शरीर राहण्यासाठी व आपले हजारो किंवा लाखो रुपये वाचवण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप किंवा किचन ट्रिक्स आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व हा उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.